लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आणि भारतीय जनता पार्टीनं घोषणा केली की अब की बार 400 पार. आणि ह्या 400 पारसाठी पक्षानं कंबरही कसली. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशभरात 206 पब्लिक इव्हेंट्स केले आणि पक्षाला आणि कार्यकर्त्यांना विजयाचा विश्वासही दिला. पण यंदा मात्र विरोधक सुद्धा दंड थोपटून मैदानात उतरलेले होते आणि त्याचा परिणाम असा झाला की 400 पार तर दूरच, पण NDAला साधा 300चा आकडा सुद्धा पार करता आलेला नाहीये. बहुमत तर भाजपा आणि घटक पक्षांना मिळालं, पण संख्याबळ कमी झाल्यानं अपेक्षाभंग मात्र झाला. एक्झिट पोल्सचे फसलेले आकडे, NDAची विजयी घोडदौड, त्यानंतर मोदींचा करिश्मा आणि काँग्रेस आणि इंडिया अलायन्सचं जोरदार कमबॅक, ह्याबद्दल आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय सत्ते पे सत्ता, थोडक्यात पण महत्त्वाचं. देशभरातील सगळ्याच माध्यमांनी एक्झिट पोलनुसार NDAला 350हून अधिक जागा मिळतील असं भाकीत वर्तवलेलं होतं, पण ते सपशेल खोटं ठरलं. 4 जून रोजी हाती आलेल्या निकालानुसार काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीला 233 जागा तर भाजप प्रणित महायुतीला 293 जागा मिळवता आल्या. नरेंद्र मोदींनी वर्षभराआधीच 2024 लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केलेली होती, तर दुसरीकडे Rahul Gandhi ंनी सुद्धा भारत जोडो यात्रा आणि न्याय यात्रेच्या माध्यमातून भारतभर मतांची मोट बांधली आणि नेमकी तीच NDAच्या जागा कमी येण्यासाठी कारणीभूत ठरली आहे. नरेंद्र मोदींनी मात्र एक हाती किल्ला लढवलाय. त्यांच्यासारखा दुसरा स्टार प्रचारक हा देशामध्ये कुणीही नव्हता. त्यांनी तब्बल 206 सभा आणि बैठका घेतल्या. त्यांच्या प्रभावामुळे दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसचा सुपडा साफ करत आणि ओडिशात बीजेडीला पराभवाची धूळ चारत भाजपनं जोरदार मुसंडी मारली. पण UP आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचा करिश्मा चालला नाही. UPमध्ये अखिलेश यांच्या सपानं 37 जागा जिंकत आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि राज्यात एक नंबरचा पक्ष ठरवला. तर महाराष्ट्रामध्ये NDAला 17 आणि महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं पुनरागमन हा चर्चेचा विषय ठरलाय. बिहारमध्ये जनतेनं नितीश कुमारांना तर आंध्र प्रदेशमध्ये चंद्रबाबू नायडूंना कौल दिलाय. गुजरात, मध्य प्रदेश, हिमाचल, छत्तीसगड, गोवा, कर्नाटक आणि उत्तराखंड या आपल्या परंपरागत राज्यांमध्ये मात्र NDAचंच निर्विवाद वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतंय. बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी 29 जागा मिळवून आपला दबदबा कायम ठेवलाय. असं एकूण संमिश्र चित्र देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. पण NDAकडे बहुमत सिद्ध करण्याइतकं संख्याबळ असलं तरी सुद्धा ही लढाई त्यांच्यासाठी वाटते तितकी सोपी नाहीये. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशच्या मोठ्या पराभवामुळे भाजपचं स्वबळावर सरकार स्थापन करण्यासह 400 पारचं स्वप्न सुद्धा भंगलंय आणि त्यामुळे भाजप सत्तेत जरूर आली, पण मित्रपक्षांची त्यांना साथ हवी आहे आणि नितीश कुमारांच्या इतिहासातील भूमिका पाहता भाजपला सावधान राहणं आता गरजेचं आहे. कारण सत्ता स्थापनेसाठी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हेच किंगमेकर ठरतील अशीही शक्यता आहे. तर दुसरीकडे शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, Uddhav Thackeray, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी यांनी सुद्धा हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळे भारतात मोदींचा करिश्मा कायम राहतो की इंडिया अलायन्स एखादी खेळी करून देशाच्या राजकारणात खळबळ उडवून देते, हे पाहणं आता येत्या काळामध्ये रंजक ठरणार आहे.